नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज एका हत्याकांडाविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे आणि ते हत्याकांड घडलं आहे, बहुचर्चित आहे आणि त्याच्यातमध्ये बरं बरंचसं पुढं राजकारण बी झालं, राजकीय नेत्यांनी हस्तक्षेप केला, मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप केला, पण शेवटी जे दोन जीव गेले, तीन जीव गेले, ते गेलेच, असा विषय. मी बोलतोय पालघरमध्ये गडचिंचले गावे त्या ठिकाणी घडलेलं हत्याकांड. तारीख आहे सोळा एप्रिल दोन हजार वीस. या दिवशी सुरतमधून, आता हा जो एरिया आहे ना, सुरतचा, सुरत मुंबईचा आपला महाराष्ट्राचा पालघर जिल्हा आणि पुढं नाशिक हे बॉर्डरवरून हायवे जातात एकमेकाची, थोडे बॉर्डर रस्ता ओलांडला की पलीकडे गुजरात चालू, रस्ता ओलांडला की अलीकडं महाराष्ट्र चालू, अशी परिस्थिती बऱ्याच ठिकाणी जी सीमारेषेवर राहतात त्यांना ते सगळं माहिती आहे. हे जे साधू आहेत ह्यांचं नाव तुम्हाला सांगतो, कल्पवृक्ष गिरी, सत्तर वर्षाचा साधू आहे, सुशील गिरी पस्तीस वर्षाचा साधू आहे आणि ड्रायव्हर आहे निलेश तेलगाडे. ही त्या कारने जात असताना मग रात्री दहा सव्वा दहाचा टाईम असे थांबले असते आणि लगवीला तर मला थांबू शकतो, कशाला थांबू शकतो रस्त्याकडला. पण ह्या त्या गावातल्या लोकांनी, काही लोकांनी, दोन तीन लोकांनी, पोरांनी सोरांनी म्हणा बघितलं, कारण ह्याच्यामध्ये जे आरोपी होते ह्या आरोपीमध्ये सतरा आरोपी हे अल्पवयीन म्हणजे अठरा वर्षाच्या आतले ध्यानात ठेवा. आता सगळ्या माणसाला जरी झोप लागली तरी ही किडं कुडं येत ना, हे रातभर ही गेम बघ, ते आज मी या खलीपाने हा नवीन प्रकार पाठवला आहे, काही चांगलंही बघत अशातल्या, पण काही वाईट बी बघत आहेत, असा विषय. ही जागी असतात बारा बारा वाजता झोपत आहेत असंही. मग त्यांनी ते बघितलं आयला कोणतरी, आणि तो एरिया असा होता की त्या ठिकाणी प्रचंड अफवा होती, तुम्हाला सांगतो त्या आजूबाजूच्या चार पाच तालुक्यात, की पोलिसाच्या वेशात, त्याच्यानंतर साधूच्या वेशात वेश परिधान करून किंवा शिक्षकाच्या वेशात, काहीतरी सरकारी अधिकारी अशा वेशामध्ये पोरं धरणारी पोरं, लहान मुलं मुली पळून नेणारी टोळी कार्यरत आहे, त्या किडण्यासाठी नेत्यात करून, अशी एक प्रकारची अफवा होती. लोक लोक सावध होती, शांत होती. बरेचसे लोक आपापल्या मुलांना मुलींना शाळेत सोडायला जायचे, घेऊन यायला पण जायचे पालक भीतीपोटी. आणि अशा परिस्थितीमध्ये तसे वातावरण असलं की डोक्यात पण तेच असतं. हे साधू एका मैतीवरून नाशिकवरून माघारीत होतं, ह्यांना बघितलं, हे म्हणले आता एखाद्याने जरी आवाज उठवला ना पोराने एखाद्या, चोराला चोराला चोरा तेव्हा तिथं चोर आहेत चोर आहेत, त्या फोनवरून एकमेकाला फिरलं ना, ती ही बऱ्याच वेळा आपली क संकल्पना अशी ती हे त्या ठिकाणी गाडी व दोघं तिघं आहेत, चोर आहेत बा, ती आल्यातच बा, म्हणजे पुढचा असं सांगतो वाढवून सांगतो, त्याचा पुढचा वाढवून सांगतो, तिखट मीठ तो मला पोहे खायच्यात, तो मला नुसतं पोहे गरम करून दिलं, थोडं मीठ टाकून तर चालन का? नाही चालत. पण त्या पोह्यामध्ये जर हळद टाकली, कोथिंबीर टाकली चिरून, त्याच्यामध्ये तेल टाकलं, जिरे मोहरीचा तडका दिला मस्तपैकी, वरून खोबरं खिसून टाकलं. तुम्हाला पोहे आवडणार शंभर टक्के, मला खात्री आहे ना का. आणि लिंबाची फोड राहिली ती दिली का, ते टेस्टी झालं. तसं पुढचा माणूस आला कळलं ना, नाम्याचा फोन होता सोम्याला, सोम्या म्हणला तिथं गडी आल्यात साधू तर दिसतात बा, हा पुढच्याला सांगताना सांगणार, आईला तिघं जण पोरं आपल्याच गावातले पाळायला आल्यात बरं का, आणि त्यांना आपल्याला पकडायच्या, तू ये बरं लवकर. ते दुसऱ्याला सांगणार, अरे आम्ही जवळजवळ धरल्यातच, चोर धरल्यात, लय मजा येईल, त्यांना रिपीट करू चांगलं, ये बरं. असं वाढता वाढता त्या ठिकाणी जवळजवळ सव्वा दोनशे अडीचशे माणसांचा मॉब तयार झाला. आणि हे साधू तर त्यांनी ताब्यात घेतला. एवढी परिस्थिती बिचैनी मांडल्यावर गावाचं नाव हे गडचिंचले, त्यांनी ताबडतोब पोलिसांना कोणतरी, आता सगळीच वाईट नसतात, एखादा माणूस चांगला बी असायला बाबा काहीतरी बिशेन गडण काहीतरी लोक आहेत का नाही त्यांची नीट चौकशी केली नाही, तिथवर फक्त त्यांनी बघू कपडे घातले तर म्हणून ते साधू आहेत का, आयला म्हणजे ते काय चोर आहेत का, किंवा पोरं धरणार आहेत का, किडण्या चोरणार आहेत का, असं कोणतरी सुशिक्षित माणूस असनच त्याच्यामध्ये. त्यांनी पोलिसांना फोन केला की पोलीस इन्स्पेक्टर आनंदराव काळे आणि त्यांच्या कॉन्स्टेबल सकट तिथं हजर झाले. तोवर मॉब फार चिडला होता, गाडीच्या भोवतीच जमा होता, गाडी जा त्यांना बाहेर काढलं. पोलीस आल्यानंतर त्या साधूंना बरं वाटलं की त्यांनी त्या पोलिसांना सांगितलं काळे साहेबाला की काळेसाहेब आम्ही कुठलेही चोरण बिरण तसला विषय सोडून द्या, तुम्ही सगळे आमची खात्री करा, आम्ही एका गुरुच्या आमच्या मयत झाली मयतीवरून सुरतला चाललेलो आहे, आम्ही साधूच आहे, तुम्ही खात्री करा, आता तुम्ही आल्यामुळं आम्हाला काय अडचण नाही, आम्ही मला तुम्ही संरक्षण द्या, खात्री करा. म्हणून ह्यांच्यात थोडा गैरसमज झाला आहे, ह्या माणसाला तुम्ही समजून सांगा. असं त्या साधूंनी सांगितलं पुढं पोलीस म्हणले ठीक आहे ठीक आहे बघतो. आता पोलिसांचे जे म्हणजे काम आहे ते तुम्हाला सांगतो कशाचं आहे, कायदा आणि सुव्यवस्था नियंत्रित ठेवायची, चांगली अबाधित ठेवायची, योग्य ठेवायची. त्यासाठी आपल्या करोपानी ही सरकार बिरकार ही त्यांना पैसे देतं, ते वर्दीवाल्याला पगार देतं. या ठिकाणी ते जमाव इतका आक्रमक होता की अडीचशे पुढं चार पाच पोलीस काय करणार हो, हे पोलीस त्यांना काय संरक्षण देऊ शकले नाहीत. त्या जमावाचा मग त्यांनी लाकडी दांडकी दगड मारा चालू केला, मारहाण चालू केली, भयानक पद्धतीने त्यांना अक्षरशः त्यांचे बघवत नव्हते, इतके बेकार असे त्याला डिवचून डिवचून हाणून मारून त्या एक ड्रायव्हर दोन साधू तिघांची हत्या करून टाकली त्या जमावानी माणसांनी. आणि पोलीस बघायची भूमिकेत राहिले, काही करू शकत नव्हते, काय नव्हतं, कारण जमावाचा रोष इतका होता की ते पोलिसांना वाटलं आपल्यासुद्धा ही हत्या करू शकतात, तर असं कारण असं कदाचित, किंवा असं म्हणा सांगतो पी आय म्हणलं पिस्तूल असेल, त्यांनी काहीतरी करून त्यांना संरक्षण द्यायला पाहिजे होतं, गोळीबार हवेत करायला पाहिजे होता, एक दोन गोळ्या त्यांना कठीण प्रसंगी पा गुडघ्यापासून खाली घाल घातल्या असत्या तरी चाललं असतं. त्यावेळच्या परिस्थितीत डिपेंड येते काय झालं कसं झालं, पण पोलीस योग्य तिथं डिफेंड करू शकले नाही त्या माणसाला, साधूंना. साधू गेले. गेल्याच्या पुढं संपूर्ण महाराष्ट्रात ते प्रकरण तुम्ही वाचलं, पाहिलं, ऐकलं. त्यावेळेस बऱ्यापैकी आणि मुख्यमंत्री करोना चालू झाला होता, करोना पिरियड चालू होता त्यावेळेस. नंतर मुख्यमंत्री मला वाटतं हे होते, उद्धव ठाकरे होते. उद्धव ठाकरेंनी त्या प्रकरणाचा थोडासा सी बी आयला द्यायला काय नकार दर्शवला, म्हणजे काय सी बी आयला द्यायची गरज नाही. पण ते भाजपवाले म्हणजे विरोधी पक्षाने लगेच ते लावून धरलं नाही, ते सी बी आयला द्यायचं असं तसं. पण मुख्यमंत्र्यांनी काय जाऊन दिलं नाही, म्हणजे सी I D चौकशी करीन असं तसं. हा विषय तिथपर्यंत झाला. ते तिघंजण गेले. पोलिसांनी एवढा हे झाल्याच्या पुढं तब्बल दोनशे पन्नास आरोपींना अटक केला. त्यांच्यावर संशयित म्हणून अटक केलं, त्यांच्यावर आरोप चार्जशीट दाखल केलं. त्याच्यानंतर दुसरी कारवाई अशी झाली की पाच पोलिसांच्या डायरेक्ट निलंबित करून टाकले. आता हे जे पी आय आहेत आनंदराव शिवाजीराव काळे यांनासुद्धा कायमस्वरूपी सेवेतून बडतर्फ करून टाकण्यात आलं. त्याच्यानंतर आजूबाजूच्या इलाक्यात आता सी एक्स एक पी आय दर्जाचा अधिकारी सिनियर असेल, त्याला सिनियर वरच्या रँकनुसार तो परिस्थिती अंडर कंट्रोल, त्याचा फोन करत असतो, फोन चालू असतात. पस्तीस टोटल बदल्या सरकारने पोलीस अधिकाऱ्यांच्या करून टाकल्या. घटनेचा परिणाम आत्ता दोन हजार वीसला घडलेली घटना आत्ता दोन हजार चोवीस आले, पण दोन हजार तेवीसला एक पिटिशन आलं, म्हणजे कोर्टाचा एक निकाल आला. सत्तेचाळीस आरोपीला त्यातल्या जामीन मंजूर करून टाकला. एकशे तेरा जणांवर आरोपपत्र टाकलं होतं, त्यांनी सत्तावीस अजून पन्नास साठ जण आहेत. पण इतकं भीषणरित्या त्यांना मारलं, कमीत कमी चार दोन जणांनी एकत्र येऊन ते मार व्यवस्थित खातरजमा तरी करून घ्यायची होती ना महाराज, असं नाही ना. म्हणजे खरंच तुम्ही आहे का ते हे तरी, म्हणजे त्यांच्याकडं नंब फोन नंबर होते, ते कुणाला फोन लाव, हे लाव, ते लाव, हे काय यांची आयडेंटिटी काय. अशा वेळेस कारण ह्याचा परिणाम कुठं बसतो तुम्हाला सांगतो. ते कोकण माझं लय भारी, माझं लय निसर्ग सौंदर्य, चला कोकणात, ही असले प्रकार म्हणलं लोक पर्यटकाची संख्या कमी होती. हा सगळ्यात धोकादायक प्रश्न आहे. पर्यटकाची संख्या कमी होती, लोक घाबरतात अशा ठराविक इलाक्यात जायला. अजून बी महाराष्ट्रातल्या लोकांना तुम्ही जा, आता लय लोक लांब लांब फिरतात. ते राजस्थान बघणार, तो कुलू मनालीला जाणार, उ उटी मैसूर करणार, महाराष्ट्राच्या बाहेर तुम्हाला सांगतो दिल्ली जाणार, आग्रा बघणार, सगळं बघणार. आणि त्याला म्हण बरं तू बिहारमध्ये फिरायचा, अय नको म्हणणार बुवा, आपल्याला नको, बिहार नको. यू पीमध्ये आत्ता जायला जेवढा राम मंदिर झाल्यापासून थोडं वाढेल संख्या कदाचित. पण ज्या ज्या ठिकाणी क्राईम रेट जास्त आहे, ज्या ठिकाणी गरिबी जास्त आहे, झारखंड जात नाही, नागालँड मणिपूर जात नाहीत. तिथं तर काही म्हणतात अशा नागालँडमध्ये अशा जमाती आहेत, माणसालाच खाऊन टाकतात, असली म्हणजे आदिवासी लोकं पण आहेत तिथं. लय अवघड आहे नागालँडचं. ते काही खाण्या सांगतात ना, काही कुत्री बित्री अजून खात्यात तिथं, बाजारात कुत्री असतात, ते चायना कुत्री खाता नाही, नागालँडमध्ये काही लोक कुत्री खातात. तुम्ही तिथलं मार्केटचे व्हिडिओ बघा, कुत्री खात्यात.
म्हणजे ह्या आपल्या भारतामध्ये अशी परिस्थिती आहे की कोणत्या जागे कुठल्या मानसिकतेची लोक कशी लोक आहेत ह्याचा सुद्धा तुम्ही बाहेर फिरणं फिरताना याचा अंदाज घेतला पाहिजे. आणि शक्यतो रात्रीचं फिरणं टाळलं पाहिजे असं मी ह्या पण मी त्या मताचा आहेत. रात्रीच्या अपघाताची शक्यता जास्त असते. ड्रायव्हर अकरा बारा अकरापर्यंत ठीक आहे, अकरा नंतर थांबलं, कारण कधी कोणा डुकली येईन, कोण अंगावर येईन, काय येईन, चोराचा संशय येईन. आणि बेरोजगारी, सरकारची बी काही जबाबदारी तुम्हाला सांगतो, पण नाही ते सर्वसामान्याचा विचार करायच्या पलीकडे परिस्थिती गेलेली आहे आता. लोक पोरांची लग्न जमत नाहीत, मारण सगळे तरुण अख्खे बेरोजगार, त्यांना हाताला काम नाही, नोकरी नाही, त्यांची लग्न नाहीत, ह्या फ्रस्ट्रेशनमध्ये आहेत लोक. एक एक दिवस आयुष्याचा एक एक दिवस उगावल्याला मावळतोय चाललाय. हे कुठं थांबन, कसं कमी होईन, काय होईन, याच्यावर जास्त शासनाने विचार केला पाहिजे, याच्यावर समाजाने विचार केला पाहिजे. तर विचार होतोय कशा आईला कोणत्या मतदारसंघातून कोण उभा आहे, इकडं हे जिंकून येईन का पडवून, अहो जाळ दहा डबं राखेल त्यांच्या, त्यांच्यातला कुणी बी आला तरी संपत्ती वाढवणार आहे आणि कुणी बी पडला तरी संपत्ती वाढवणार आहे, आणि कुणी आला आणि कुणी पडला तरी आपल्या आयुष्यात काही बदल होणार नाही महाराज. हा काही बदल होत नसतो आपल्या आयुष्यात. जसं मागून आले ना, आजा गेला आजा गेला पंजा गेला, जेठ जेठ बाप, अशी एक जुनी म्हण आहे तुम्हाला सांगतो. काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे ह्या लोकांच्या आपण कधी नादाला लागत नाही, काय नाही. आपलं काम भलं, आपला प्रपंच भला ना आपण भलं. लय डोक्याला ताण करू नका यांचा, कुणी येऊ नाही तर कुणाचं तिकडं दहा डबं पडू, काही घेणं देणं नाही आपल्याला यांचं. कारण यांच्यामुळंच हे आत्ताची मानसिकता तशी झाली, सत्ता पैसा पैशातून सत्ता सत्यातून पैसा हे समीकरणात जगल्यामुळं सर्वसामान्य जनता पीडित आहे, यांच्यावर नाराज आहे. साल मला असं वाटतं की दहा वर्ष, पाच नाही दहा वर्ष ह्या देशावर राष्ट्रपतीच्या राजवट पाहिजे आणि आर्मीच्या ताब्यात दा देश दहा वर्ष गेला पाहिजे. करप्शन लेवल जर कमी झाली, करप्शन जर कमी झालं आणि आत्ता आपल्याकडच्या ईडी बीडी जे ह्या ज्या संस्था आहेत अवैध संपत्ती, यांचा वापर आत्तापर्यंतचे स्वातंत्र्य काँग्रेसच्या काळापासून भाजपच्या काळापर्यंत जेवढे खासदार आहेत, जेवढे आमदार आहेत, जेवढे मंत्री आहेत, यांच्या संपत्ती ह्याच्यात कशी वाढ गेली ह्याची इन्क्वायरी व्हायला पाहिजे ह्या दहा वर्षाच्या पिरियडमध्ये. आणि हा सर्व पैसा हा समाजाकडे वळवला पाहिजे, हे बेस्ट ऑप्शन आहे. त्याच्यानंतर एक लय महत्त्वाचा मुद्दा आहे अजून तुम्हाला सांगतो, हम दोन हमारे दो हे कंपल्सरी केलं पाहिजे. दीडशे कोटी तीस कोटीचे दीडशे कोटी केलं म्हणजे यांना दम आहे का एवढी प उत्पन्न करायला? असं नाही, दोनच मुलं पाहिजेत तेव्हा त्यांना सगळ्या सुखसुविधा, आरोग्य, शिक्षण हे सगळं पोचणार. हे साधे साधे विषय कळतं सगळ्याला. हम दोन हमारे बावीस नाही जमणार आता, हम दोन हमारे बारा अजिबात नाही जमणार आता, हम दोन हमारे दो असंच पाहिजे किंवा एकच पाहिजे तर मेळ बसन, नाहीतर काय नाही होऊ शकत. तुम्हाला चाललंय ना तसंच चालणार आहे, असा विषय. भाग जर तुम्हाला पटला असेल हा आणि आवडला असेल तर मॉब लिंचिंगचा हा अजून एक हत्याकांड झालेला आहे, त्याच्या बाबतीत आपण एक एपिसोड सेपरेट बनवू असा विषय.
पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. पण ते राजकारण राजकारण सारखं चोवीस तास डोक्यात ते आणू नका. राजकारण कोणी निवडून आलं तर तुम्हाला काय नोकरी मिळण्याची अपेक्षा मला वाटत नाही. जय महाराष्ट्र.